काही नेत्यांनी आपल्या छद्मी राजकारणासाठी केवळ शाहू, फुले, आंबेडकरांच्या नावाचा वापर करून महिला सबलीकरणाच्या नावाखाली तोंडाची वाफ दवडली. पण देवेंद्रजींनी देशातील स्टार्टअप्समध्ये महाराष्ट्राला सर्वाधिक महिला डिरेक्टर्स म्हणजेच संचालिका असलेलं राज्य बनवून दाखवलं.
Falguni Nayar, founder and C E O of Nykaa.
शिवाय देशातील स्टार्टअप्स इकोसिस्टीमच्या पहिल्या सात राज्यांमध्ये महाराष्ट्राला नंबर वन स्थानी पोहोचवलं. देवेंद्रजींना महिलांचा शाश्वत विकास अपेक्षित आहे. त्यांना राज्यातील आया बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचंय, कारण देवेंद्रजींच्या मनात स्त्रियांबद्दल आदर आहे. देवेंद्रजींच्या मनात स्त्रियांबद्दल विश्वास आहे. देवेंद्रजींना महाराष्ट्राला पुढं नेऊ शकतील अशा मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर अशा कर्तृत्ववान स्त्रियांची परंपरा जपायची आहे. अशा दैदिप्यमान नेतृत्वासाठी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कर्तृत्वासाठी एक लाईक आणि शेअर तर बनतोच.